सन बाजीराव रांजणे, पुनर्वसित वहागाव. काय हे आमच्या गावठाणामध्ये असे रोड अडवले तरी विशेष साहेब हे शासनापर्यंत तुम्ही पोचवावे अशी आमची ग्रामस्थांची विनंती.
नमस्कार, मी दीपक बाळासू पिसाळ, राहणार अजनूज. आमच्या मौजे अजनूज येथील गट नंबर 574मध्ये पुनर्वसित गावठाण वसलेलं आहे. तर त्या गावठाणासाठी आमच्या गटातील 101 हेक्टर 31 आर क्षेत्र संपादित करण्यात आलं आहे. आमचं उर्वरित 278 क्षेत्र शिल्लक आहे, परंतु त्या सदरचे क्षेत्र आमचं 278 भरत नसल्यामुळं आम्ही भूमी अभिलेखची मोजणी मागवली आणि त्या मोजणीत आम्हाला असं निदर्शनास आलं की जे क्षेत्र पुनर्वसींना संपादित केले त्याच्यामध्ये आमचं एक्स्ट्रा क्षेत्र संपादन झालेलं आहे. आणि ते तशी आम्ही मागणी भूमी अभिलेखला केली. भूमी अभिलेखकडून आम्ही परत मोजणी मागवली आणि भूमी अभिलेखकडून आम्हाला असं सांगण्यात आलं की तुमचं क्षेत्र हे त्या पुनर्वसनमध्ये एक 5-6 प्लॉट तुमचे निघत आहेत आणि त्या पद्धत कृष्णा खोरेनं जे संपादित केलं आहे त्या क्षेत्रात तुमचे 5-6 प्लॉट एक्स्ट्रा निघत आहेत. आणि त्या पद्धतीनं भूमी अभिलेखनं सांगितल्याप्रमाणे आम्ही आमची वहिवाट चालू केलेली आहे. कृष्णा खोरेनं आम्हाला तसं हे केलं, मागणी केली होती की बाबा तुमचं जे काय क्षेत्र आहे ते तुम्ही तुमचा हे करा, ताबा घ्या किंवा आम्हाला हद्दी दाखवा. त्या पद्धतीनं आम्ही त्यांना हद्दी आमच्या दाखवलेल्या आहेत आणि त्या पद्धतीनं आम्ही आमचं वहिवाट चालू आहे. परंतु आम्ही गेली 20 वर्ष झालं या विषयाशी झगडतोय, शासनाशी भांडतोय. शासन आमच्याकडे काही दुर्लक्ष करते. आमच्या गटात जे पुनर्वसाचे लोक आहेत, आमचा त्यांचाही कोणता वाद नाही किंवा भांडण तंटा नाही, परंतु त्यांची गैरसोय अशी झालेली आहे की त्यांचेही 5-6 प्लॉट जे एक्स्ट्रा आमच्या जागेत निघालेले आहेत त्यांची अडचण झालेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की बाबा आम्हाला ते प्लॉट मिळाले होते ते आम्हाला मिळावेत, परंतु जे आमचे एक्स्ट्रा प्लॉट होते ते आमच्या उर्वरित क्षेत्रात निघत असल्यामुळं आम्ही आमच्या हद्दीप्रमाणे आमची वहिवाट चालू केलेली आहे. त्यामुळं शासनाला आमची एवढीच विनंती आहे की बाबा सदरचा विषय हा लवकरात लवकर मार्गी लावावा आणि आमची असेल किंवा पुनर्वसित लोकांची असेल अडचण तर लवकरात लवकर निकाली निघावी एवढीच आमची अपेक्षा आहे.
नमस्कार, मी लक्ष्मण गुलाबराव रांजणे, ग्राम कमिटी अध्यक्ष, वहागाव अजनूज. आम्हाला आमच्या गावाला इथे भूखंड वाटप 2001 सालात झाले. तिथपासून ते आजपर्यंत आम्ही ह्या भूखंडाची मोजणी भूमी अभिलेखतर्फे 3 वेळा केली असून तिन्ही वेगवेगळ्या वेगवेगळ्या हद्दी दाखवण्यात आल्या. शेवटची मोजणी आता 2 महिन्यापूर्वी झाली होती. त्याचा अहवाल पाठवण्यासाठी सांगितला होता, जेणेकरून मूळ मालकाची जी एक्स्ट्रा जमीन आमच्या गावठाणामध्ये येते ते संपादन करण्यासाठी, ते त्यांनी न दिल्यामुळे आज आमच्यावरती ही वेळ आली की आमचे रस्ते मूळ मालकांना ज्या हद्दी दाखवले त्याप्रमाणे त्यांनी अडवलेले आहेत. त्यामुळे आम्हाला आतून बाहेर जाण्यासाठी किंवा घरातून बाहेर पडण्यासाठी अडचण निर्माण झाली आहे. ती लवकरात लवकर सोडवणूक व्हावी ही विनंती.